एक धनाढ्य व्यापारी होता. तो आजारी पडला. वय झालेच होते. त्याने ओळखले की आता आपले दिवस थोडेच उरले आहेत. त्याला सात मुलगे होते. सारेजण वयात आलेले होते. त्यांना त्याने आपल्या जवळ बोलावले आणि म्हटले, मुलांनो, मी पिकलं पान, केव्हा गळेल त्याचा नेम नाही. तुम्ही आता कर्ते झाला. माझ्या डोळ्यांदेखत तुमचे दोनाचे चार हात झालेले बघावं असं मनात आहे. मग सारं तुमच्या स्वाधीन करून मी सुखानं डोळे मिटीन. आपली लग्ने होणार. हे ऐकून मुलांना फार आनंद झाला. ते उतावळी होऊन म्हणाले, बाबा, केव्हा लग्न करणार? ते ऐकून म्हातारा म्हणाला, थांबा, एवढी घाई करू नका. तुमची लग्न करायची पण इतरांसारखी नाहीत. त्यासाठी एक पण आहे. बाबा, कुठला पण? मुलांनी विचारले. पण असा की तुम्ही शहराच्या मोठ्या मैदानात जायचं नि तिथून तीर मारायचा. ज्याचा तीर ज्या मुलीजवळ पडेल तिच्याशी त्यानं लग्न करायचं. बघू तरी तुमची नशीब कशी आहेत ती. मग ते मुलगे मैदानात गेले. प्रत्येकाने तीर सोडला. काही जणांचे तीर सुंदर आणि श्रीमंत मुलींच्या जवळ जाऊन पडले, पण धाकट्याचा तीर कुठे गेला ते शोधून सापडेना. महिनाभर व्यापाऱ्याचे नोकर हिंडत होते. डोंगर, मैदाने, अरण्ये त्यांनी पालथी घातली, पण तीराचा काही पत्ता लागला नाही. हे पाहून बाप सातव्या मुलावर संतापला. तू कमनशिबी आहेस. मी तुला काही देणार नाही. तू इथून चालता हो. इकडे बाकीच्या मुलांच्या लग्न सोहळ्याची धामधूम चालू असताना तो दुर्दैवी मुलगा एकटाच घराबाहेर पडला. चालत चालत तो एका निर्जन अरण्यात आला. तिथे जमिनीवर त्याला एक लोखंडाची कडी दिसली. त्याला नवल वाटले. ती दाराची कडी होती आणि आश्चर्य म्हणजे त्या कडीजवळच त्याचा बाण देखील पडलेला होता. त्याने कडी ओढली तेव्हा दरवाजा खोलला गेला. पृथ्वीच्या आत एक भव्य राजवाडा होता. तो आत शिरला. वाड्याला लागून एक बाग होती. त्या बागेतल्या झाडावर एक वानरी इकडून तिकडे बागडत होती. तो तरुण वाड्यात गेला तेव्हा ती माकडीण पण आत गेली. जणू ते वाड्याची मालकीण ती आहे अशा रीतीने ती इथून तिथे टुणटुणत चालली होती. त्या वाड्यातले सर्व सामान रत्नजडित होते. भिंती सोन्याची असून त्यात देखील रत्ने बसवलेली होती. बाहेरच्या बागेतली झाडे फळाफुलांनी भरलेली होती. फुलांचा सुगंध तर काय वर्णावा. ठिकठिकाणी कालव्यांतून सुगंधी पाणी वाहत होते. या सर्वांचा आस्वाद ती माकडीण चवीने घेत होती. बागेत भरपूर फिरल्यावर तो तरुण वाड्यात आला. सर्व दालनात सुंदर गालिचे पसरले होते. मंद संगीत कोंदाटून राहिले होते. अत्तराचा घमघमाट येत होता. थोडा वेळ तो तरुण एक दालनात बसला. तोच त्याच्या कानी कुठून तरी शब्द आला, उठ, अंघोळ कर, जेवायची तयारी झाली आहे. त्याने इकडे तिकडे पाहिले तर तिथे कुणीच नव्हते. तो उठला. त्याने सुवासिक पाण्याने आंघोळ केली. तो जेवायला दालनात परत आला. कुणा अदृश्य हातांनी जेवणाची थाळी त्याच्या पुढे मांडली. पक्वान्नाने भरलेले ते जेवण अमृतासारखे होते. त्याला सपाटून भूक लागली होती. तेव्हा तो पोटभर जेवला. याप्रमाणे काही दिवस तो तिथे राहिला. खावे, प्यावे, झोपावे, हिंडावे याखेरीज त्याला दुसरे काही कामच उरले नाही. पण त्या आरामाचा त्याला कंटाळा आला. जवळ फक्त ती माकडीण. ती त्याच्याजवळ यायची आणि तास तास त्याच्या तोंडाकडे टक लावून बसायची. ती खुणांनी त्याला आपल्या मागून यायला सांगायची आणि मग वाड्यात आणि बागेत त्याला सगळीकडे हिंडवून आणून तिथले नवले त्याला दाखवायची. तरी पण त्याला कंटाळा आला तो आलाच. मग एक दिवस ज्या मार्गाने तो वाड्यात आला होता त्याच मार्गाने तो परत गेला. लोखंडाचा तो भक्कम दरवाजा त्याने उघडला. त्यातून बाहेर पडून तो आपल्या बापाच्या गावाला जायला निघाला. तो घरी आला तेव्हा त्याच्या भावांचे संसार आनंदात चालले होते. धाकटा हातात बाण घेऊन आलेला पाहून भाऊ त्याला कुचेष्टेने म्हणाला, काय रे, कुठे गेला होता तुझा बाण? घरी आल्यावर कुणीच त्याच्याशी नीट वागेना. तेव्हा ती माकडीण, तो भव्य सोन्याचा वाडा, ती बाग यांच्याबद्दल तो काहीच बोलला नाही. गप्प बसून राहिला. तो त्याचा म्हातारा बाप आपल्या सहा सुनांची तोंड भरून स्तुती करू लागला. त्यांनी आपापले काय काय नजराणे दिले त्यांचे वर्णन करू लागला. विशेष करून त्या सुनांनी स्वतः कशिदा काढून भरलेल्या जाजमांची तर इतकी वाखाणणी म्हाताऱ्याने केली की सांगता सोय नाही. त्याने धाकट्याला ती जाजमे दाखवली. पण धाकट्याने ते सोनेरी वाड्यात ती जाजमे, पडदे आणि गालिचे पाहिले होते. त्यांच्या मानाने हे काम अगदी नकली होते. आता बापाच्या घरात त्याला राहावेसे वाटेना. तेव्हा तो फिरून त्या भूमीतल्या राजवाड्यात जायला निघाला. त्याला आता त्या वाड्याचीच ओढ लागली होती. तो आल्यावर ती माकडीण पण त्याच्या भोवती उड्या मारू लागली. त्या तरुणाला आता तो वाडा आपल्या घरासारखाच वाटू लागला होता. पण तिथे माकडीणीखेरीज दुसरे कुणीच आपले स्वागत करायला असू नये या गोष्टीचे त्याला फार दुःख झाले. त्याचा चेहरा उदास झाला. डोळ्यात पाणी आणून तो तिच्याकडे बघू लागला. पण तिला हे सारे कळले. ती त्याच्याजवळ गेली. तिने त्याचे डोके थोपटले आणि मग ती त्याचे पाय चेपू लागली. त्याबरोबर तो रागारागाने म्हणाला, अगं विद्रूप माकडे, चल इथून चालती हो, माझ्याजवळ सुद्धा येऊ नको. त्याबरोबर काय आश्चर्य, ती माकडीण कडाडत म्हणाली, तोंड आवर. मला आज्ञा झाली आहे त्याप्रमाणे मी करते. तू जर मला वेडं वाकडं बोललास तर त्याबद्दल तुला पश्चाताप करायची पाळी येईल. आता तर तो पुराच नाउमेद झाला. त्याच्या मनात आले की काय माझं नशीब तरी, माझा बाण इथंच येऊन का पडावा? आता ही माकडीनच माझी नवरी झाली तर? त्याच्या डोळ्यातून आसवे वाहू लागली. तुझं काय दुःख आहे ते मला सांग. माझ्या शक्तीप्रमाणे मी ते दूर करीन, पण धीर सोडू नकोस. तू माझ्यावर विश्वास ठेव. सारं सांग, माकडीण म्हणाली. त्याने तिला आपल्या दुःखाचे मूळ कारण काही सांगितले नाही. तो म्हणाला, मी इकडे दुःखी असतो त्याबद्दल मला वाईट वाटतं. इथं मला कसलंच दुःख तसं पाहिलं तर नाही, कष्टही नाहीत. पण मी घरी गेलो तेव्हा माझे वडील नि भाऊ एकसारखी बायको मिळाली नाही म्हणून मला टोमणे देत होते. ते सारखं आठवतं. माझ्या वडिलांना त्यांच्या 6 सुनांनी आपल्या हाताने भरतकाम करून 6 जाजमं दिली आहेत. त्यांच्यावरून ते सारखं मला टोचीत होते. असे काम करणारी बायको मला नाही म्हणून हिणवीत होते. हत्तीच्या एवढंच ना, आपल्या वाड्यात जशी जाजमं वगैरे आहेत तशी दुसरीकडे कुठं आहेत का? ती म्हणाली. खरंच नाही. माझ्या देशात एक देखील असं अप्रतिम भरतकाम कोणी पाहिलेलंच नाही. पण यातले एक देखील काम माझ्या बायकोचं आहे असं मी म्हणू शकत नाही. हेच माझं दुःख आहे. का नाही म्हणू शकत? अवश्य म्हणू शकता. मग तिने 7 रत्नांनी सोन्याने भरलेल्या सुंदर शाली काढून आणल्या आणि ती म्हणाली, या घेऊन जा नि तुमच्या वडिलांना सांगा की माझ्या भावी नवरीनं स्वतः हे काम केलेलं आहे. माझी भावी नवरी, असे म्हणत त्या तरुणाने त्या वस्तू घेतल्या आणि तो फिरून बापाच्या घरी आला. बापाला त्याने त्या नजर केल्या. त्यांच्यावरचे ते दिव्य भरतकाम पाहून साऱ्यांचे डोळे दिपून गेले. माझे भावी नवरीनं हे केलं आहे असे त्याने सांगितले. परंतु सर्वांनी त्या कौशल्याची तारीफ केली तरी देखील त्या तरुणाचे मन प्रसन्न झाले नाही. माझी नवरी मीच पाहिली नाही तर इतरांना कुठून दाखवू असे मनात येऊन तो फार खिन्न झाला. तो फिरून त्या भूतकाळातल्या राजवाड्यात गेला. बागेत त्याला ती माकडीण दिसली. तिने घरी तुला कशी काय वागणूक मिळाली ते विचारले. त्याने उत्तर दिले. परंतु ते सुंदर नग विणणाऱ्या सुंदरीच्या विचारांनीच त्याचा कब्जा घेतला होता. माकडीणीकडे दुर्लक्ष करून तो तिचाच विचार करीत बसला.
तेवढ्यात त्याच्या कानी शब्द पडले ते असे, जर तुला ती सुंदरी पाहायची असेल तर तू आपले आई-बाप, भाईबंद, घरदार यांना विसरलं पाहिजे. त्यांच्याकडे जाता कामा नयेस. सुखदुःखात तिचीच साथ तुला केली पाहिजे. हे ऐकून त्या तरुणाला आश्चर्य वाटले, पण त्याने ते मान्य केले. ताबडतोब त्याला त्या घरात, बागेत सर्वत्र माणसे काम करताना दिसली. कुणी स्वयंपाक करीत होती, कुणी झाडीत होती, कुणी बागेतल्या झाडांना पाणी देत होती. त्यात स्त्रिया होत्या, पुरुषही होते. पण त्या सर्वात माकडीण मात्र मालकिणीच्या ऐटीने वागत होती. याप्रमाणे बरेच दिवस गेले. पुन्हा त्याच्या कानी शब्द पडले ते असे, जर तुला तुझ्या नवरीशी लग्न करायचे असेल तर तू आपल्या आईबापांना, आप्तेष्टांना बोलावून आणायला स्वतंत्र आहेस. पण मला माझी नवरी आधी दिसायला नको का? राजपुत्र म्हणाला, नाही, ते शक्य नाही. तुला आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवायला हवा. आम्हीही तुला वचन देतो की तुझे आईबाप आणि तू यांना नवरीचे दर्शन सोहळ्यातच होईल. हे ऐकल्यावर राजपुत्र मुकाट्याने आपल्या घरी लग्नाचे आमंत्रण द्यायला गेला. ठरलेल्या मुहूर्तावर वऱ्हाड लग्नासाठी निघाले. प्रवास लांबचा आणि फार जिकिरीचा होता. अखेर सारी मंडळी त्या भुईतळातल्या वाड्यात पोहोचली. सारी माणसे जमली. उत्सव सुरू झाला. सर्वत्र सर्व काही सज्ज होते. जेवणाच्या पंक्ती बसल्या, पण कुणी वाढणारे न दिसताच सर्व काही वाढले जात होते. पाहुण्यांच्या सरबराईत काही कमी नव्हते, पण माणूस म्हणून नवरीच्या कडचे कुणीच नव्हते. वावरत होती माकडीण, तीही मालकिणीच्या तोऱ्यात. सारी पंगत बसली. सोन्याची ताटे होती, रुपाची भांडी होती. तेवढ्यात एक आवाज त्यांना ऐकू आला, पाहुणे मंडळी, तुमच्या या घरात स्वागत असो. आज मल्लिका जरिका या परी राजकन्येचं लग्न माणसाशी व्हायचं आहे. त्या प्रित्यर्थ ही ताटे व भांडी आजच्या दिवसाची आठवण म्हणून तुम्ही ठेवा. पण मल्लिका जरिका होती कुठे? माकडीण मात्र फार आनंदात नाचत होती. इतक्यात त्या माकडिणीने आपल्या अंगावरचे कातडे दूर केले. तिच्या जागी दिव्य सौंदर्य असलेली मल्लिका जरिका अवतरली. तिला पाहून सर्वांचे डोळे दिपले. ते कातडे तिने आपल्या भावी वराला दिले. ती म्हणाली, हे जपून ठेव. हे आहे तोवरच मला परीलोकात राहता येईल. ते गेलं तर माझं सारंच गेलं. त्याने ते कपाटात ठेवले आणि कपाटाला कुलूप लावले. लग्न लागले. सारा सोहळा अत्यंत चांगल्या तऱ्हेने पार पडला. पण तिच्या सासू सासऱ्यांना मात्र एक प्रकारची भीती तिच्याबद्दल वाटू लागली. त्यांनी ती शंका मुलापाशी व्यक्त केली. ही बाई पिशाच्च तर नसेल? त्यालाही मग त्या शंकेने पछाडले.
सारी माणसे निघून गेली, पण त्या नवऱ्याला आता चैन पडेना. त्याने ते कातडे विस्तवात टाकले. त्याबरोबर भयंकर किंकाळी फोडून मलिका जरिका तिथून धावत सुटली. कातडे गेले, त्याबरोबर तो वाडा गेला, वैभव गेले. तिथे फक्त अरण्य राहिले. त्या अरण्यात ती माकडी फिरून झाडावरून उड्या मारीत हिंडू लागली. ते पाहून तिच्या नवऱ्याला पश्चाताप झाला. तो माकडिणीला म्हणाला, मला क्षमा कर, तू परत ये. ते आता माझ्या हातात नाही. पण जर तुला पस्तावा खरा असेल तर काही दिवस जाऊ देत, बघू काय होतं ते. असे म्हणून ती अंतर्धान पावली. सर्वत्र काळोख पसरला. त्यातून शब्द आले, जर तुला परी राजकन्या हवी असेल तर परवलीचे शब्द लक्षात ठेव. त्या प्रसंगाचे काय? ठीक आहे, मी जन्मभर तो विसरणार नाही. परी राजकन्येला मानवाचा स्पर्श झाला होता. परी राज्यात तिला आता शुद्ध होण्यासाठी तप करावे लागत होते. इकडे तिचा नवरा एका झाडाखाली राहिला. तो फार शिणला होता. बसले बसले त्याने पाहिले तर एक मोठा सर्प झाडावरच्या गरुडाची पिल्ले खायला जात होता. त्या माणसाने तलवार काढली आणि सर्पाला मारले. त्यामुळे गरुड त्याच्यावर प्रसन्न झाला. तुझ्यासाठी मी काय करू? गरुडाने विचारले. मित्रा, काय करणार? परी राजकन्या मलिका जरिका कुठे आहे ते ठिकाण मला शोधायचं आहे. हातेच्या, त्यात काय आहे? चल मी तुला जिथे नेतो बैस माझ्या चल मी तुला तिथे नेतो, बैस माझ्या पाठीवर. तो गरुडाच्या पाठीवर बसला. गरुडाने त्याला परिराज्यात नेले आणि एक बासरी त्याला दिली. तो म्हणाला, ही बासरी तू वाजव, म्हणजे राजाराणी सारेजण तुझ्यावर खुश होतील. आणि हे घे माझे पीस, हे पीस विस्तवात टाक आणि माझी आठवण कर, म्हणजे मी तुझ्याकडे येईन. असे म्हणून गरुड निघून गेला. मग त्याने ती बासरी वाजवली. परीराजा आणि राणी आली. ते संगीत ऐकून सारेजण फार खुश झाले. तुला काय हवं असे त्याने विचारले. पण गरुडाने त्याला पळवले होते की तू काही घेऊ नको, ते सुंदर परे आणतील, हिरे माणकं आणतील, ते काही घेऊ नको. पण मागून ते एक कोळशासारखी काळीकुट्ट दात पुढे असलेली बाई आणतील, ती तू घे. त्याप्रमाणेच त्या माणसाने केले. ती कुरूप बाई त्याने घेतली, मात्र काय नवल, लगेच तिचे रूपांतर झाले. ते कुरूप कातडे गळून पडले आणि ती मलिका जरिका झाली. तिला घेऊन बापाकडे जावे असे त्याला वाटले. तिनेही संमती दिली. मग त्याने गरुडाचे पीस विस्तवात टाकले. त्याबरोबर गरुड आला. त्याच्या पाठीवर बसून ते जोडपे त्या तरुणाच्या बापाकडे निघाले. बाप म्हातारा झाला होता. मुलगा आणि सून आनंदात असलेले पाहून त्याला आनंद झाला. तो म्हणाला, मी आता थोड्याच दिवसांचा सोबती आहे. तुम्ही दोघं मी आहे तोवर इथंच राहा. सूनबाई त्याला कबूल झाली. सासरी आनंदाने राहू लागली. पुढे म्हातारा वारला आणि मग ते जोडपे परिराज्यात गेले आणि आनंदात राहू लागले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.